राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला सांगली शहर जिल्हाध्यक्षा आणि प्रभाग क्रमांक वीसच्या माजी नगरसेविका सौ संगीता अभिजित हारगे यांच्याकडून हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला परिसरातील हिंदू, मुस्लिम सर्व जाती धर्माच्या महिलांनी अलोट गर्दी करून उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. सौ संगीता हारगे यांच्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक वेळी दिव्यांग महिला आणि विधवा महिलांना सहभागी करून हळदी कुंकवाचा मान दिला जातो. या कार्यक्रमाला प्रभागातील तसेच शेजारी प्रभागातील तीन हजार ते साडेतीन हजार महिलांनी सहभाग घेतला. म्हैसाळच्या माजी सरपंच सौ मनोरमादेवी शिंदे, माजी नगरसेविका सौ पवित्रा केरीपाळे, माजी नगरसेविका सौ गायत्री कुल्लोळी, माजी नगरसेविका सौ प्रार्थना मदभावीकर, माजी नगरसेविका सौ बबिता मेंढे, माजी नगरसेविका सौ अनिता वनखंडे, सौ सुवर्णा कोकणे, सौ सातपुते वहिनी, श्रीमती चंद्रिका कांबळे, महिला मिरज शहर अध्यक्ष सौ शारदा माळी, महिला कुपवाड शहराध्यक्ष सौ प्रियांका विचारे, सांगली शहर कार्याध्यक्ष श्रीमती स्वाती शिरूर, महिला सांगली शहर माजी अध्यक्ष सौ अनिता पांगम, शिवसेना महिला शहर जिल्हा संघटक श्रीमती रुक्मिणी अंबिगेर, महिला सरचिटणीस सौ शीतल सोनवणे, युवती शहर जिल्हाध्यक्ष माननीय अमृता चोपडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. महिला जिल्हा सदस्य सौ अरुणा कांबळे, सौ रुपाली वांढरे, सौ गीता कोरे, सौ वैशाली चौगुले, सौ दीपाली हरगे, सौ नागरत्ना हादिमनी, सौ शिवलीला हरगे, सौ गीतांजली पाटील, सौ सुचिता सातपुते, सौ अस्मिता हरगे, सौ अनिता पाटील, अनिता मिरजे, अंकिता नेर्लेकर, शुभांगी कोरे, सीमा शिंदे, अमृता हरगे, रुपाली हरगे, श्रेया मंगावते, राजश्री नेर्लेकर यांनी नियोजनामध्ये सहभाग घेतला. यावेळी माजी नगरसेवक आरोग्यदूत आयुबभाई बारगीर, विजयदादा माळी, अण्णासो हरगे, राजेंद्र नेर्लेकर, आकाश कांबळे, संदीप शिंदे, अण्णासो तेरदाळे, सत्तू कोरे, महेश बसरगे, शहाजी पवार, रमेश बसरगे, श्रीकांत मंगावते, सुनील कोरे, सुहास हवालदार, अनिल कोरे, सौरभ तहसीलदार, मुखत्यार कोरणे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.